नमस्कार. आज वर्तमानपत्र वाचत असताना एका बातमीने मन सुन्न झाले. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेला शिक्षक संच मान्यतेचा निर्णय हा ग्रामीण भागातील बऱ्याच शाळा धोक्यात आणणारा आहे. त्यामुळे बऱ्याच शाळा शून्य शिक्षकी होतील व पर्यायाने बंदही पडतील. गोरगरीब व सर्वसामान्य जनतेसाठी आधार असणाऱ्या माझ्या मराठी शाळा जर बंद पडल्या तर मुलांना शिक्षणासाठी पायपीट करावी लागेल व पालकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागेल. ग्रामस्थांनी व संस्थाचालकांनी भरपूर मेहनतीने या शाळा समृद्ध केल्या. देश घडवणारे कित्येक इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी तसेच आमदार, खासदार, मंत्री देखील याच शाळेत घडले आहेत आणि ते आपापल्या क्षेत्रात देशाचे नाव उज्ज्वल करीत आहेत. शासन म्हणजे मायबाप. शासनाने आम्हा विद्यार्थ्यांसाठी पोषण आहारापासून ते शिष्यवृत्तीपर्यंत अनेक योजना आहेत. त्यामुळे माझी मायबाप शासनाला व पर्यायाने शिक्षण मंत्री व मुख्यमंत्री यांना हात जोडून विनंती करत आहे की आपण मराठी शाळा व माध्यमिक शाळांना पुरेसे शिक्षक द्यावे. निर्णयातील अटी शिथिल करून पुन्हा एकदा आम्हा विद्यार्थ्यांना घडवण्यात मोलाचा वाटा असणाऱ्या माझ्या मराठी व माध्यमिक शाळांना नवसंजीवनी द्यावी. मला खात्री आहे की आपले संवेदनशील व गतिमान शासन नक्कीच माझ्या हाकेला प्रतिसाद देईल. शाळा वाचवा, शाळा वाचवा,
शिक्षण वाचवा. शिक्षण वाचवा.